आपल्या घराच्या दाराला जो उंबरठा असतो किंवा ज्याला आपण उमरा असं म्हणतो, तर तो आपल्या घराची सीमा निश्चित करतो. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर जात नाही. वास्तुशास्त्रामध्ये असेही नमूद केलेले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कुणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा कोणत्याही प्रकारचं शत्रुत्व आपल्या घरामध्ये येऊच शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणेच दाराच्या चौकटीची सुद्धा वेळोवेळी दुरुस्ती करीत राहावी. तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते. तसे आजकाल एका दरवाजाची फॅशन आलेली आहे, पण वास्तुशास्त्र असं सांगतं दोन दरवाजांचे दरवाजे नेहमीच शुभ मानले जातात. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा हा दोन दरवाजांचा म्हणजे दोन फळ्यांचाच असावा. उंबरठ्यावर बसून काहीच खाऊ नका. जेव्हा तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न नक्की करा. पण प्रत्येक वेळी नमस्कार करणं शक्य होत नाही, त्यामुळे निदान उंबरठ्यावर पाय देऊन तरी नक्की जाऊ नका. घरातल्या लहान मुलाबाळांना सुद्धा वेळोवेळी तसं समजावण्याचा प्रयत्न करा की इथे बाप्पाचं स्थान आहे, देवाचं स्थान आहे, मग तेही तुमचं नक्कीच ऐकतील. घराच्या उंबरठ्यावर बसून काही खात का नाही? कारण तिथे नरसिंह आणि माता लक्ष्मी यांचं स्थान आहे. उंबरठ्यावर पाय ठोठावणं म्हणजे माता लक्ष्मीचा अपमान करण्यासारखं आहे आणि हे कधीही अशुभ मानलं जातं. उंबरठ्यावर कधी तुम्ही चुकून माकून शिंकला तर थोडंसं पाणी शिंपडायला अजिबात विसरू नका. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका, यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. मंडळी, याबद्दलचा जो सविस्तर व्हिडिओ आहे तो पाहण्यासाठी आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला अवश्य भेट द्या आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.